कत धुंडू नायक बापू एक वळा आजो जगमाई. आपण पाहत आहात Janata live news, आवाज जनतेचा, संपूर्ण महाराष्ट्र नेटवर्क. सोना गार्डन सारखणी येथे दिनांक 7/3/2025ला श्री दिलीप पवार यांच्या मुलीचा विवाह सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यात पाहुणे मंडळींचे मनोरंजन व प्रबोधन व्हावे या हेतूने प्रसिद्ध गायक श्री सुनील चव्हाण निर्मित जिव्हाळा कला संचास निमंत्रित करण्यात आले होते. श्री दत्तराव मोहिते यांच्या विनंतीवरून स्वर्गीय प्रदीप नाईक यांच्या आठवणीवर आधारित गीत गायनाला सांगितले असता श्री सुनील चव्हाण यांनी कत धुंडू नायक बापू एक वळा आजो जगमाई हे सुंदर असे गीत गाऊन पाहुणे मंडळींना भावूक केले. स्वर्गीय प्रदीप नाईक यांच्या पत्नी श्रीमती बेबीताई प्रदीप नाईक यांना सुद्धा अश्रू अनावर झाले. काही वेळापुरता मंडपातील वातावरण अगदी शांततामय झाले होते. जिव्हाळा कला संचच्या कलावंतांनी एकापेक्षा एक असे भक्तिगीते, भावगीते, हिंदी, मराठी, बंजारा व प्रबोधनापर गीते सादर करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी बरीच पाहुणे मंडळी हजर होती. Janata live news, Ranjana Ade, Arni तालुका प्रतिनिधी.